आपल्या देशात गरीब, तरुण, महिला आणि शेतकरी बांधव या ४ सगळ्यात मोठ्या जाती आहेत. गरिबांचं आणि वंचितांचं कल्याण यालाच आमचं प्रथम प्राधान्य आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मध्य प्रदेशात इंदूर इथे सुशासन दिनानिमित्त आयोजित मजदूरों का हित मजदूरों को समर्पित या कार्यक्रमात पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले, तेव्हा ते बोलत होते.
25 दिसंबर की तारीख को श्रमिकों को न्याय मिलने के दिन के तौर पर याद रखेंगे कि भारत के निर्माण में अपना महत्वपूर्ण योगदान दें।
इथल्या हुकुमचंद गिरणीच्या कामगारांची गेली ३० वर्ष थकलेली देणी देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पंतप्रधानांच्या वतीनं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी प्रतिकात्मक पद्धतीनं २१७ कोटी ४६ लाख रुपयांचा धनादेश कामगारांच्या हाती सुपूर्द केला. यामुळे जवळपास ५,००० कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. २२० एकरांवर उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचंही पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. या प्रकल्पाचं एकूण मूल्य ३०८ कोटी रुपये इतकं आहे. या प्रकल्पामुळे दर महिन्याला ४ कोटी रुपयांची वीज बचत होईल, असं पंतप्रधान म्हणाले. संकल्प यात्रेद्वारे लोकांच्या आशा आकांक्षा जलद गतीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. लोकांनी जास्तीत जास्त संख्येनं विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी व्हावं आणि सरकारी योजनांचा लाभ घ्यावा. उज्जैनमधून सुरू झालेली ही संकल्प यात्रा मध्य प्रदेशातल्या ६०० ठिकाणी पोहोचली असून लक्षावधी लोकांना या यात्रेचा फायदा झाल्याचं पंतप्रधान म्हणाले.